Palghar Lok Sabha मतदारसंघात पोस्टल मतदान प्रक्रियेला कालपासून सुरुवात झाली. मतप्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी मतदान केंद्रावर तैनात असलेल्या सरकारी अधिकारी कर्मचारी यांनी कालपासून पालघरमध्ये पोस्टलच्या माध्यमातून मतदानाला सुरुवात केली असून जवळपास 2300 सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात पोस्टल मतदान केंद्र देखील उभारण्यात आलं असून पालघरचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके यांनी या मतदान केंद्राची पाहणी करत मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
22 पालघर अ ज लोकसभा मतदारसंघातील जे पोस्टल बॅलेट पेपरची मतदानाची प्रक्रिया आहे ती या ठिकाणी चालू आहे. 3 दिवस म्हणजे 13, 14 आणि 15 असे 3 दिवस जे स्पेशल वोटर्स आहेत, विशेषतः पोलीस विभागातील कर्मचारी असतील किंवा इसेन्शियल सर्व्हिसेसमधले कर्मचारी असतील, यांच्यासाठी मग ते इतर लोकसभा मतदारसंघातील वोटर्स असतील किंवा 22 पालघर लोकसभा मतदारसंघातील वोटर्स असतील, त्यांच्यासाठी ही सुविधा तयार करण्यात आलेली आहे. आणि गेले 3 दिवस म्हणजे 13, 14 आणि 15 तिन्ही दिवस मतदान करण्यात येत आहे. आज आता हा पोस्टल बॅलेट पेपरचा हा शेवटचा दिवस आहे.
साधारण किती सर मतदार याच्यामध्ये मतदान दाखवलं आहे?
याच्यात 2 प्रकारचे मतदार आहेत. एक या जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी जे कार्यरत आहेत पण त्यांचं मतदान इतर लोकसभा मतदारसंघात आहे. उदाहरणार्थ मुंबईमधले 6 लोकसभा मतदारसंघ आहेत, ठाण्यातले 3 आहेत, नाशिकमधला एक आहे, दिंडोरी आणि धुळे असे 12 लोकसभा मतदारसंघ आहेत. या 12 लोकसभा मतदारसंघातले जवळपास 210 मतदार असे आहेत की ते आपल्या जिल्ह्यात कार्यरत आहेत आणि त्यांच्या ज्या मतदानाची जी फॅसिलिटी आहे इथे ह्या ह्या फॅसिलिटी सेंटरमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर 22 पालघर लोकसभा मतदारसंघातील विशेषतः पोलीस कर्मचारी यांच्यासाठी जवळपास 284 पोलीस कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी ही फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.